मला वाटतं 4 संध्याकाळ वाजले संध्याकाळची आणि पोरं आता खेळायला चालले असेच शेतात. बघतो मी पण चाललो जरा तिकडे शेतामध्ये खेळायला. ए, कुठे आलायस? बॅट बॅट घेऊन येतोयस काय? ना चाललायस? अच्छा अच्छा, इकडे शेतामध्ये खेळायला आलेत पोरं. मी ह्याला पण घेऊन चाललोय, आमच्या टॉमीला घेऊन चाललोय सोबत. चली. हा आमचा गावचा स्टेडियम आहे. कुठे आहेत रे पोरच? दिसत नाही स्टेडियममध्ये. आहेत आहेत. हे आमच्या स्टेडियममध्ये गुप्त एंट्री आहे, गुप्त एंट्री आहे. इकडे फक्त प्लेयर्सला फक्त अलाउड आहे. एवढा दुरला. हे बरीच मालमत्ता ठेवली रे इथे. हा, मोबाईल वगैरे सगळा इकडेच ठेवले. ही
कळशी आहे पियाच्या पाण्याची.
हा काय ड्रिंकिंग टाइम आहे?
मध्ये संकेत चव्हाण ज्यांनी बोरिवलीला 6 बॉलला 6 छकडे मारणारे प्लेअर संकेत चव्हाण आगमन झालेलं आहे.
कुठे मारले 6 सिक्स?
बोरिवली.
बोरिवलीत? कुठं, नॅन्सी कॉलनीत? आणि याच्यामध्ये आपल्या टीम किती पडणार? आयोजक आहेत हा, तुमचं काय म्हणणं आहे याच्यात?
आमचं काय नाही म्हणणं, आता लवकरात लवकर करा, आम्हाला खैर आणायला जायचं आहे.
दिलावर.
चला लवकर. आहे ना, या अशीच पाहिजे. इथं मारामारी झालेलं आहे स्टेडियम मध्ये, गैरांनी भडकलेलं आहे.
कोण मागते बाबू?
तू टॉस उडव.
मी कुणाच्यात आहे?
तुझ्यात आहे की मग तुझ्यात आहे का?
मला माहित नाही मी कुणाच्यात आहे.
ए, करू का?
काय काय
जयराज
टीम पहिली टीम कोण कोण आहे?
तू उडव.
अरे मी
टीम मध्ये कोण कोण आहे?
कॅप्टन अजून मी बाबू आहे, संकेत आहे आणि सोहम आहे.
ए टीम उभा राहा. तू तिकडे जा. तुझ्या ह्याच्यात. जा तुझ्या टीम मध्ये चल. ए राजा ये. ए इकडे उभा राहा लाईन मध्ये चल.
ए सोहम ये.
मला ए मी मागणार राजा ये.
कोणीतरी सांगितलंय ना आणि.
हा, उडव. काटा. नाही थांब, परत परत परत.
थांब थांब थांब,
थापा बॅटिंग बॅटिंग.
बॅटिंग बॅटिंग.
नाही नाही नाही, परत
ए परत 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 परत.
तू कसा तो मागतोय ना.
नाही केलं तर हागून ठेवीन उद्या इथं.
हा?
हा उडव. काटा. थापा. काटा काटा बॅटिंग.
ए, थांब थांब, काटा बॅटिंग आहे कोणाची?
बॅटिंग आमची.
मी कोणाची आहे?
तुम्ही फिल्डिंग.
ए,
कोण नाही.
5 बॉल 10.
कंटाळा आला तुला? कंटाळा आला? चल ये, जाऊया घरी. चल, कंटाळा आला याला. फोर आहे आता, फोर आहे. सुजवला.
चेप लागलाय, चेप लागलाय.
मार. ए कितीला आहे? किती आहेत? फक्त 24 झाले, ऑल आउट झालं. तू आहेस ना आता?
21 नंतर 2 गेले, 23 आणि 1 आता धावून 24. आणि ते डिक्लेअर 2 गेले ते 21 नंतर 23 झालेला आणि हा एक 24 25.
25ला विन आहे ना?
हा 24
तुला मी बोलू का चल्लो काय?
काय ह्याला आता बघतो, याला काय बोललेलो?
ए, लागल, लागल, लागल.
अरे व्हेरी गुड. 4 बॉल 2. डेव्हिड वॉर्नरचा फोन आला. डेव्हिड वॉर्नरचा.
संदेश.
जोरात. 4 4 4. धाव धाव. आणि आमचा हा मायाभाई, मायाभाई मैदानात आलाय.
हाडी हाडी हा हाडाची पेलवान.
कुवाला भाई आलाय. फोर आहे, फोर. पोलार्ड, चल ये लवकर. शेवटचा बॅट्समन पोलार्ड बाकी आहे आपला.
गेला, पळत गेला.
एकच बॉल बाकी होता. तुला उद्या चायनीज नाही भेटणार आता.
तुला उद्या शेवया भेटणार.
पहिल्याच ओव्हर मध्ये ऑल आउट केलं किरण पोलार्डने.
6 बॉल मध्ये 6 विकेट.
इंटरव्ह्यू घ्या, इंटरव्ह्यू घ्या.
ए काहीतरी द्यायला.
बॉल आहे, चल. बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे. कॅमेऱ्यात बघ, चल. कॅमेऱ्यात बघ.
एवढा बारीक.
नाही नाही नाही, झूम करू नको.
नाही बाबू, त्याला डाव्या पायाची.
बॉल आहे. कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ, झूम करून बघ.
काय झालं? झाली ताण लागली लगेच तुला? कोणाला पाहिजे? सगळ्यांचा खेळून संपला, संध्याकाळ झाली, घरी चालले सगळे. मैदान खाली झाला. ए, तू मग चाललायस? कुठे चाललायस तू? मुंबईत चाललायस आज? पण येणार का हाफ रिटर्न? हे सगळे आपल्या तिकडे जायला माहिती आहे ना? हा, तेच बोलतोय. चलो, कुठं आहे? चला, खेळलो जरा. संध्याकाळ झाली आता, भरपूर लोक, पोरं गेली घरी आता संध्याकाळी चाललेत घरी. बघूया, भेटू आता नेक्स्ट ब्लॉकला. माहिती नाही उद्याचा काय प्लॅन आहे, सकाळी बघू. तुझा दुसरा ब्लॉग बनवेन, सांग, टाकेन, अपलोड करेन, सांगतो. सध्या तरी बाय बाय, भेटूया. मजा आली खेळायला जरा, खूप दिवसाने गावाला खेळलो, बरं वाटलं. बाय.